आपल्याकडं जुन्नर तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बिबट्याचा प्रादुर्भाव आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांवर हल्ले झाले, काही मृतसुद्धा पावलेत. आपली प्रमुख मागणी ही असणार आहे इथं की जुन्नर तालुक्यामध्ये इतर ठिकाणी तुम्ही काय नियोजन करायचं आम्हाला माहीत नाही, पण जुन्नर तालुक्यामध्ये तरी शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज द्यावी ही आमची प्रमुख भूमिका मागणी राहणार आहे. त्याचं निवेदन आम्ही तयार केलं आहे. दुसरा जो मुद्दा आहे की आपल्याकडं केंद्र सरकारने दोन तीन महिन्यापासून कांदा निर्यात बंदी केली. आपल्या तीन चार तालुक्यामध्ये सध्या पूर्वी खेड आंबेगाव जास्त कांदा उत्पादन व्हायचं, पण आता आपल्याकडं जुन्नर तालुक्यामध्ये कांदा उत्पादन जास्त होतं आहे नाशिकच्या खालोखाल. तर त्यामुळं आपल्या शेतकऱ्यांना बऱ्यापैकी तोटा सहन करावा लागतो आहे. ती निर्यात बंदी उठवावी अशी एक प्रमुख मागणी राहणार आहे. त्याच्यानंतर पिंपळवंडी गावामध्ये जे काही तीन चार मोठाले रस्ते आहेत त्या रस्त्यांना खरं तर आमदार साहेब एवढा मोठा निधी देऊ शकत नाहीत, तो एक प्रश्न मार्गी लागला पाहिजे, ही एक आपली त्यांच्याकडे मागणी राहणार आहे. जुन्नर तालुक्यामध्येच द्राक्ष बागायतीचे पीक मोठ्या प्रमाणात होतं. खरं तर काही शेतकरी अडचणीत आलेत, बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे व्यापाऱ्यांनी बुडवलेत आणि यावर्षीसुद्धा लवकर शेतकऱ्यांनी छाटणी करून सुद्धा आता द्राक्ष बागेला बाजारभाव कमी पडतात किंवा मालच कुणी उचलायला तयार नाही. त्यासाठी सुद्धा वरच्या लेवलला दादांनी बोलून तो माल कसा उचलेल किंवा एक्सपोर्ट कसं चांगलं होईल याच्यासाठी प्रयत्न करावा, अशा या तीन चार मागण्या आम्ही दादांकडे करणार आहोत.
बिबट्यांची संख्या प्रचंड वाढलेली, दररोज कुठे ना कुठे बिबट्या आणि मानवाचा हल्ला होतोय. त्या संदर्भात काही दुधाचे दर वाढले, कर्जमाफीचे पैसे अद्याप आलेले नाहीत.
दुधाचा एक दुधाचा एक विषय आहे की खरं तर कुठलंही कारण नसताना दुधाचा उत्पादन कमी असताना सुद्धा बाजार कमी झाले, तर त्यासाठी सुद्धा भुकटीला अनुदान देऊन किंवा निर्यातीचं करून त्यासाठी तो मार्ग निघाला पाहिजे असं एक निवेदनामध्ये आमचा उल्लेख आहे. आणि मग अशी आपण जे काही दादा खरं तर अगोदर विरोधी पक्षात असताना त्यांनी एक मान्य केलं होतं आणि त्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला होता उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना की जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात त्यांना आपण पन्नास हजारापर्यंत अनुदान देणार होता. त्यातल्या सत्तर टक्के लोकांना अनुदान मिळाले, तीस टक्के लोक त्या अनुदानापासून वंचित आहेत. आणि नंतर त्यांनी सगळी यादी मागवली, सगळं डाटा तयार झाला आहे आणि आता त्यांनी एक त्रुटी अशी काढली की ज्या शेतकऱ्यांनी त्याला कुणाला पेन्शन मिळते, कुणाला कोणी एखादा शेतकरी अनु इन्कम टॅक्स भरतोय, असे शेतकरी वगळलेत. खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये पिंपळवंडीमध्ये रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांची संख्या तीन हजार सव्वासहापैकी पंधराशे आमच्याकडे आहे. नऊशे लोकांना आम्हाला अनुदान मिळाले, सहाशे लोक आमची याच्यामध्ये अडकलेत की जे इन्कम टॅक्स भरतात किंवा कोणाला पेन्शन आहे, पण ते मूळ शेतकरीच आहेत ना.
शेती संदर्भात त्यांनी जर इन्कम टॅक्स कोणी भरला असेल तर अगदी फक्त त्यांनी डा डेटा दाखल केला आहे तरी ती नावं तुम्ही वगळतात, तर ह्या लोकांना सुद्धा ते अनुदान मिळालं पाहिजे. आणि बरेच दिवस झाले आता, खरं तर पाच वर्ष संपायला आली, तुम्ही आले आले ती घोषणा केली की अजून पण ते अनुदान सगळ्यांना मिळालं नाही. आणि दोन हजार सोळा साली छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेखाली जी काही कर्जमाफी झाली होती त्या योजनेमध्ये सरसकट कर्जमाफी म्हटले ते, पण ती झाली नाही. परंतु त्या ते त्याच्यामध्ये जे दोन लाखाच्या पुढचे शेतकरी आहेत त्यांनी असं सरकारने जी आर काढलाय की त्याच्यावरचं जे रक्कम आहे ते तुम्ही भरा, दोन लाख आम्ही सरकार त्यांना माफ करू. त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रातले आणि जुन्नर तालुक्यातले बरेच शेतकरी राहिलेत की दोन लाखापर्यंत त्यांचं ते पण अनुदान राहिले. ह्या दोन गोष्टी सहकारातल्या म्हणून आपण सहकार मंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहोत.
बिबट्याची संख्या खूप वाढते, शेतकरी खूप अडचणीत.
शेतकरी कुठं शेतात जायचं थांबेल, दिवसा जर वीज मिळाली तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
अहो, बिबट्यांना पकडायला परवानगी ना पिंजरा लावायला परवानगी, कुठे काही नसबंदी काय करता येईल का? काहीतरी त्याची उपाययोजना झाली पाहिजे.
तो खरं तर राज्य पातळीवरचा विषय आहे आणि त्याच्यावरती मोठ्या नेत्यांनी निर्णय केला पाहिजे.
अहो, अजितदादांचे आणि मोदी साहेबांचे आणि शाह साहेबांचे संबंध खूप चांगले आहेत.
आपली मागणी ही राहील छोटीशी. खरं तर आपल्याकडं आता आपल्याकडे बिबट सफारी पण झाली, पण ती जर लवकर मार्गी लागली तर
अजितदादांनी मनावर घेतलं तर तिथपर्यंत विषय लागेल मार्गी.
चेअरमनला म्हणा भाषणामध्ये उल्लेख
बिबटे तिथे नेऊन तरी ठेवतील ना ते, ती
तिथं
करा, विचार तिकडे
मागणी राहणार.
कॅपॅसिटी कितीची आहे?
आतमध्ये आता सगळ्यात.
बारा बिबटे, चोवीस बारा बिबटे.
बारा.
अजितदादांकडे हा विषय मांडणार का बिबट्यांचा?
मांडूया ना, मांडता येईल.
भाषणामध्ये तुम्ही उल्लेख करा बिबट्याचा.